सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मनसे अध्यक्ष ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या चर्चा सुरू आहेत. दोन्ही बाजूंकडून एकत्र येण्याचे संकेत दिले जात आहेत. ते महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल असं उद्धव ठाकरे काल पत्रकार परिषदेत बोलले. दोन्ही पक्ष प्रामुख्याने चर्चा झाली का याबद्दल कुठलीही ठोस माहिती नाहीये. मी तुम्हाला संदेश नाही बातमी देईन असं उद्धव ठाकरे काल बोलले. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी अनेक मराठी माणसांची इच्छा आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल होणार याचं उत्तर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतरच मिळेल. पण या युतीआधी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना एक मोठा धक्का बसला आहे. तो म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीआधी मनसेला एक मोठा धक्का बसला आहे. मनसेचे एकमेव निष्ठावान माजी नगरसेवक Raj Thackerayंची साथ सोडणार आहेत. त्यांनी मनसेची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा मनसेसाठी धक्का आहे. कलिनातील मनसेचे माजी नगरसेवक संजय तुर्डे सोमवारी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. 2017च्या सालच्या महापालिका निवडणुकीत मनसेचे 7 नगरसेवक निवडून आले होते. त्यापैकी 6 नगरसेवक फुटले. दिलीप लांडे यांच्यासह त्यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला होता. पण संजय तुर्डे हे एकमेव नगरसेवक Raj Thackerayंसोबत एकनिष्ठ राहिले होते. त्यामुळे त्यांना बरीच प्रसिद्धीसुद्धा मिळाली. पण आता संजय तुर्डे यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी काही पदाधिकाऱ्यांसह ते शिवसेनेत प्रवेश करतील. 2022 साली शिवसेना फुटली त्यावेळी ठाकरे गटात असलेल्या 6पैकी 4 नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. 2 नगरसेवक अजूनही ठाकरे गटात आहेत. आता एकमेव मनसेचे माजी नगरसेवक संजय तुर्डे हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यामुळे मनसेच्या 7पैकी 5 नगरसेवक शिवसेना शिंदे गटात आणि 2 शिवसेना ठाकरे गटात आहेत.